पन्नास हजार मराठा आंदोलक मुंबईत येईपर्यंत तुम्ही काय करत होता? न्यायालयाने सरकारचे कान उपटले. मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनासंदर्भात आज पुन्हा एकदा मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पार पडते आहे. न्यायालयाने या प्रकरणावर पुन्हा एकदा तीन वाजता पुढील सुनावणी होणार असल्याचं सांगितलं होतं. त्याआधी राज्य सरकारने परिस्थिती नियंत्रणात आणावी अशी स्पष्ट भूमिका न्यायालयाने मांडलेली आहे. आज दिवसभरातील दुसऱ्या सुनावणीवेळी न्यायालयाने सरकारचे कान उपटले. तुम्ही आधीच कोर्टात यायला हवं होतं, ही तुमची चुकी आहे असं म्हणत कोर्टाने सरकारची खरडपट्टी काढलेली आहे. तुम्ही देखील आमच्या आदेशाचं उल्लंघन केले. पन्नास हजारांपेक्षा जास्त लोक होते, त्यावेळेस तुम्ही काय करत होता असा सवाल उच्च न्यायालयाने उपस्थित केलेला आहे. जर तुम्ही चोवीस तासांनी संतुष्ट न होता तर तुम्ही देखील कोर्टात यायला हवं होतं. उच्च न्यायालयाने आंदोलनकर्त्यांच्या वकिलांना बजावले आहेत. एकतीस मेला आम्ही पहिला अर्ज केला, पंचवीस जुलैला दुसरा अर्ज केला. त्यानंतर आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली, मात्र आम्हाला गाड्या पार्क करायला जागा दिली नाही. आता तुम्ही म्हणू शकत नाही की पूर्वकल्पना दिली नाही, ही भूमिका आंदोलनकर्त्यांची आहे. याबाबत मनोज जरांगे यांची भूमिका मांडताना सतीश मानेशिंदे यांनी म्हटले की आम्ही लोकांना ठिकाणं खाली करण्यास सरकारला सहकार्य करण्यास आणि गाड्या काढण्यास सांगितलं आहे. कायदा आणि व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. जे लोक आंदोलनात भाग घेण्यासाठी आले त्यांनी शहरातून बाहेर जाण्यास सुरुवात केली याचं वकिलांनी म्हटलंय. उद्यापर्यंत सुनावणी तहकूब करण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.